ganpati bappa
पुढच्या वर्षी
लवकर या. फक्त जगन काकाच गणपती आपला हा लवकर घेऊन जाऊ शकतात. ट्रकामध्ये टोटल बारा गणपती आणि एक गवर आहे. इथे सर्व गणपती लाईनीमध्ये आहेत. केसरी गंध कपाळी केसरी गंध.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे पुढच्या वर्षी
लवकर या. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आभाळ भरले होते तुला पाहून येताना आणि आता डोळे भरले आहेत तुला पाहून जाताना, कारण आज आहे गौरी ganpati visarjan आणि आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देणार आहे. गावाला आपण फक्त या पाच सहा दिवसासाठीच येतो. या गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरी बसतो ना तेव्हा खूप म्हणजे खूप मजा असते, पण हे पाच ते सहा दिवस असे निघून जातात ना ते कळत देखील नाही. पण आणि मला फक्त सांगायचं झालं तर मला फक्त ना दोन वेळेस फक्त इथून जाताना वाईट वाटतं. एक म्हणजे आपले लाडके बाप्पा आपल्या इथून निरोप घेताना, आणि दुसरा म्हणजे मला इथून म्हणजे गावावरून जेव्हा मी मुंबईला परत जातो ना तेव्हा दोन वेळेला मी नेहमी हळवा होतोच हळू. तर असो, ganpati bappa morya आणि पुढच्या वर्षी लवकर या बोलत आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे आता आपण आहे ना म्हणजे खाली जेव्हा आपण बाप्पाचं visarjan करतो ना तेव्हा फळं वगैरे वाटायला घेतली आहेत. बघ इथे सफरचंदाचे तुकडे आहेत, कडक बुंदीचे लाडू आणि ह्या काय काय फळांचे पण आपण तुकडे करणार आहेत आणि सगळं मिक्स करून आपण सर्वांना इथे महाप्रसाद म्हणून देणार आहेत. आपण ते फळांसोबतच हे जि जेवढं आपल्याकडे स्वीट होतं ना, काजू मोदक आहेत, मोतीचूर लाडू आहेत, चकल्या, आंबा मोदक, हे सर्व आपण इथे खाली वाटायला घेतले आहेत. इथे रांगोळी वगैरे पण काढली आहे आणि बघ इथे वाजलेत पावणे पाच आणि आता पाचला गाडी सांगितली खाली. तर आपले बाप्पा आता इथून निरोप घेतील.
ganpati bappa मंगल मूर्ती.
बघ आता पाच वाजता आपली गाडी येईलच. तर आम्ही इथे गणपती पण खाली उतरवून ठेवला आहे. आता आपली इथे सगळी तयारी झाली आहे आणि इथे बघा बेंजो, ढोल, ताशे वगैरे सर्व इथे रेडी आहेत. आता सर्व मुलां मुलं पण येतीलच, म्हणजे सगळे कलेक्ट करायला वगैरे. आणि आता फक्त वाट बघतो इथे खाली आपली गाडी येईल आणि गाडीमध्ये मग आपण सर्व एक एक करत बाप्पा आत बसवूया. टोटल दहा ते बारा गणपती आहेत आणि मग ते सर्व आपण विसर्जनाच्या वाटेला निघूया. सव्वा पाच झालेत आणि आता आपल्याला ट्रक पण आलाय आणि इथून प-, सुरुवात झाली आता गणपती बाप्पा ट्रकामध्ये जाण्यासाठी. पहिला इथे महेश काका आणि आदूचा गणपती. ganpati bappa
मंगलमूर्ती ganpati bappa
morya morya,
पुढच्या वर्षी.
लवकर या. इथे आता पहिला गणपती ट्रकामध्ये बसेल आणि आता मागून येणार आहे तो विनायकाचा गणपती. हे बघा, जर इथे असा पाऊस वगैरे पडला असेल ना तर पूर्णच्या पूर्ण रस्ता शेवाळे असतो आणि पाय घसरायचे चान्सेस खूप असतात. त्यात म्हणजे आपण आपल्या बाप्पाला एकदम नीट न्यायला लागतं. इथे आता आला आहे विनायकाचा गणपती. ganpati bappa. आणि इथे हे सर्वजण आलेत, बँजो वगैरे न्यायला आलेत खाली. आता हे सगळं आपण घेऊन खाली जाणारच आहे. आले आपले बाप्पा आले. सावकाश सावकाश. ganpati bappa मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. फक्त जगन काकाच गणपती आपला हा डोक्यावर घेऊन जाऊ शकतात, कारण तो इतका जड आणि रस्ता खूप गुळगुळीत आहे. हे बघा इथे आता आपले बाप्पा आलेत आणि आतमध्ये आधीच दोन बाप्पा बसलेत, विनायक काकाचा आणि आदूचा. त्यामध्ये आता आपला बाप्पा पण बसेल. ganpati bappa पुढच्या वर्षी. चला हे तीन बाप्पा इथे बसलेत. आता गाडी हळूहळू पुढे जाईल. चला इथून गाडी निघाली आहे, कारण इकडचे तीन गणपती झाले. आता इथे पुढे दोन आहेत, एक ऋतिकचा आणि एक दत्ताराम काकाचा. हे दोन गणपती इथे येऊन बसतील आता आतमध्ये. तर इथे आलाय ऋतिकचा गणपती. मस्त हा मूषक राजावरती ही गणेश स्वारी स्वार होती. इथे आलाय दत्ताराम काकांचा गणपती. म्हणजे आता टोटल पाच गणपती आपल्या गाडीमध्ये बसतील.
ट्रकामध्ये पाच गणपती बसलेत आणि आता गाडी पुढे निघाली आहे. आता इथे हार्दिकची ते आहे, म्हणजे त्याची गणपती आणि गवर दोन्ही पण आहेत. इथे हार्दिक पण आलाय आणि हार्दिकचा बाप्पा पण मागून येतोय. मोरया. ट्रकामध्ये आता सहा गणपती आणि एक गवर बसले आहे. आता पुढे आपण प्रदीप मामाचा इथे गणपती घेऊया. आजच्या या विसर्जनामधील सर्वात उंच मूर्ती आहे ही आमची.
ganpati bappa
morya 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 morya. आता आतमध्ये दहा गणपती आणि एक गवर आहेत आणि इथे शेवटचे राहिले दोन कीर, म्हणजे राहुल कीर आणि किरण कीर. आता इथे राहुलचा गणपती आलाय.
ganpati bappa.
मोरया. अरे श्रवण एक नंबर. चला आता आपण इथून गावाच्या सीमेबाहेर निघतोय, म्हणजे आता आपली गावची सीमा. इथून आपण चालू इथे आता आपल्या पाराच्या दिशेने. ट्रकामध्ये टोटल बारा गणपती आणि एक गवर आहे आणि ते सर्व लोक. आणि इथे हे नातुंडे गावातील सर्व गणपती चालले आहेत विसर्जनाच्या दिशेने. ट्रक थोडा आत आहे कारण रस्ता खूपच शॉर्टेज आहे, समोरून येते एस टी, त्यामुळे आता ट्रक थोडा मा साईडला घेतलाय. इथे ही एस टी आले खानवली पावस. गाडी गेली, रस्ता क्लिअर झाला, आता आपली गाडी निघेल.
कसली निघते. समोरून अजून एक एस टी आली आहे. ही कुठली गाडी आहे? रत्नागिरी. चला आता तरी रस्ता क्लिअर तर दिसतोय बऱ्यापैकी, कारण तिकडे आपला पार आहे, म्हणजे तिथे आपण बाप्पा visarjan करणार आहेत. आणि इथून आपण निघालोय. चला हे बघा, पावसामुळे काय झालंय, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे, ते तिथे काय कळत नाही. इथे आपल्यासोबत आहे ना दिलीप मामा रिक्षा घेऊन पण आलाय, म्हणजे काय काय इमर्जन्सी वगैरे काय असेल ना तर तो आपल्याला म्हणजे नक्की मदत करेल म्हणून त्यासाठी. आणि इथं आता आपल्या बाप्पा चालला आणि ते सगळ्यांनी आता नाचायला पण सुरुवात केली आहे. डेडिकेशन असावं तर असं, खाली चिखल रस्ता पण नाही, बट ते सिंगल साईडून पण असे वाजवत जात आहेत. ते बघा तिथून सर्व लोक असे ganpati visarjan करून आलेले आहेत आणि आता आपण इथून चाललोय. साडेपाचला आपण visarjan सोहळा आपला चालू केला होता. सहा सहा दहाला इकडे आपण पोहोचलोय पारावरती. हे बघा दोन्ही साईडला इथे पाणी आहे, या पुलावरून आपण visarjan करतो. आणि इथे पोलीस प्रोटेक्शन पण आहे. तिकडनं पण त्या गावातून वगैरे बघा, त्या गावातून इकडे गणपती येतात विसर्जनासाठी आणि इथून आपले गणपती येतात तिथे विसर्जनासाठी, कारण आजूबाजूचे सगळे गाव आहेत ना इकडेच visarjan करतात.
इथे आता आपली गाडी इथे आली आहे नातुंडे गावाचे सर्व गणपतीचे. आता गणपती एक एक करून इथे खाली उतरवतील आणि इथे लाईनीमध्ये ठेवतील.
मंगलमूर्ती.
तर सर्व एक एक करत गणपती आणि गवर उतरवून इथे ठेवणार सर्व आणि इथे एक अशी आरती वगैरे घेऊन त्यांचे इथे visarjan करणार.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा.
हे बघ, असे सर्वजण आहेत ना इकडे, प्रत्येकजण असे प्रसाद वगैरे वाटत असतात. मी पण तेच खातो आता. आता इथे आरती तर झाली आहे आणि इथे प्रत्येकजण आता एक एक म्हणजे गणपती उचलून आपल्याला इथे विसर्जनाला जातील. इथे एक गणपती तर गेला आहे विसर्जनाला, बाकीचे पण जातील. चला गणपती बाप्पा. आता हे सर्व गणपती विसर्जनासाठी चाललेत. हम्म.
हे उंदीर पहिला गेला.
हे बघ, इथे सर्व गणपती इथे लाईनीमध्ये आहेत.
इथे आपल्या सर्व गणपतींचं आता visarjan झालं आहे, म्हणजे तिकडे आता लाईनीमध्ये सर्व उभे आहेत विसर्जनासाठी. इथे बघा दुसरे गाव वगैरे पण आलेत विसर्जनाला आणि इथे मागून पण म्हणजे सर्व असे गाव लाईनीत येतात विसर्जनासाठी. सगळ्या गावात लाईनीत उभे आहेत, एक हा दोन आणि पुढे ते तीन आणि ते आपलं हे गाव. तर मित्रांनो आता आपण सर्व visarjan करून बाहेर आलो आहे आणि आता आतमध्ये जाता आलं नाही कारण खूप आठ ते नऊ फूट असं मध्ये खड्डे वगैरे होते आणि आपल्याला काही पोहता वगैरे येत नाही. पण असं वि-, आपलं visarjan आहे ना, आपल्या लाडक्या बाप्पाचं visarjan अगदी पारंपरिक पद्धतीने झालं. तर असा असतो कोकणातील पारंपरिक visarjan सोहळा. तुम्हाला सोहळा कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ganpati bappa पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या.